नमस्कार, अभिनंदन, तुम्ही वेळेवर आलात आणि आभार तुमचे. कुठले? चला, याच्यात लाईट लावा.
ही पुरी इथे ठेवून.
पूर्ण नाही, पंचपाळ पाहिजे उद्या. हं? असं नाही चालणार. दस्ती द्या.
हो, टोपी घाला.
घ्या फोटो. पंखा बंद करा, बंद करा. आलं, चला.
सर, काही बोला, काही बोला थोडं, काही बोला नाही एखादा.
हां, आता 9:45 वाजून गेलेत. शासनाने प्रशासनाची वेळ आठवड्याचे 5 दिवस केले आणि त्यामुळं 9:45 ते 6 ही वेळ केलेली आहे. नागरिकांचे सोयी व्हावेत म्हणून तेवढेच तास होतात 5 दिवसाचे. परंतु या ठिकाणी आपण बघितलं तर या BDOची, नायगावचे BDO आहेत, हे नव्यानेच रुजू झाले तर ही अवस्था आहे. साधारण 2-4 महिन्यापूर्वी रुजू झालेत. यांची अशी तक्रार आहे का हे नांदेडला राहतात, दुपारी 2च्या सुमारास येतात आणि एखाद 2 तासामध्ये ते निघून जातात. आणि मी 5 दिवसापूर्वी सर्व नागरिकांना आवाहन केलं होतं का घरकुलाचे जे लाच घेत आहेत म्हणून सगळे अधिकारी ह्या जे मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहेत, मी घरकुलाचे ह्या संदर्भात चौकशी करण्यासाठी भेटण्यासाठी प्रत्यक्षात येणार आहे म्हणून असं सांगितलं होतं सगळ्यांना. मी सांगूनसुद्धा मी 9:45 वाजता येणार आहे हे माहीत असूनसुद्धा जर एवढे हिंमत हे BDO आणि त्यांचे सहकारी जर करत असतील तर हे लोकशाहीसाठी, प्रशासनासाठी अत्यंत घातक आहे. आणि जिल्हा परिषदच्या CO मॅडमलासुद्धा याबाबत वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. पण CO मॅडमचं म्हणणं आहे की जोपर्यंत माझ्याकडे तक्रारी येत नाहीत तोपर्यंत आम्ही काही कारवाई करणार नाही. म्हणजे त्या CO मॅडमलासुद्धा निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीवर विश्वास नाही. आणि त्या CO मॅडमसाठी हे मी सांगतोय की तुमची काय सिस्टम आहे, तुमची किती वचक आहे आणि तुमचा किती विश्वास आहे हे बघा. या खुर्चीची आम्ही पूजा केलेली आहे, कारण का दुसरा आमच्याकडे आता काही पर्याय नाही पूजा केल्याशिवाय. आपण स्वतः बघावं आणि आता तरी CO madam तुम्ही डोळे उघडले पाहिजे. आणि मी इथं दररोज 9:45ला येणार आहे, तुम्हालाही चॅलेंज देऊन सांगतो, इथं प्रत्येक वेळेस मी हजेरी घेणार आहे, कारण का हा माझा नैतिक अधिकार आहे, माझी जबाबदारी आहे.
आणि अशा सगळ्या लोकांचा आता आम्ही दार पण लावले खाली. तुमच्या माहितीसाठी सांगतो की जे कर्मचारी उशिरा येणार आहेत त्यांना आम्ही फुलं देणार आहोत, त्यांचा सत्कार करणार आहोत की जनतेच्या पैशातून तुम्ही पगारी घेता आणि तुम्ही त्या बदल्यामध्ये काय करता याबद्दल त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. जिल्हा परिषदेचा कारभार अत्यंत ढिसाळ झालेला आहे, कोणाचा याच्यावर कंट्रोल नाही आहे, सर्वसामान्य माणसांचे बेहाल होत आहेत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल योजनेची मोहीम राबवून सुद्धा लोकांना घरावरून शासन देतं आहे, परंतु इथले पंचायत समिती नायगाव असेल, उमरी असेल, धर्माबाद असेल, तिन्ही ठिकाणचे ऑपरेटर आणि इंजिनियर भरमसाठ लाचेची मागणी करतायत, त्याशिवाय त्यांचे कुठलेही हप्ते द्यायला तयार नाहीत. याची नोंद शासनाने घ्यावी, महाराष्ट्र शासनाने, ग्रामविकास मंत्री सन्माननीय गोरे साहेबांनी घ्यावी आणि सन्माननीय CO मॅडमनी सुद्धा घ्यावी. चला.